नमस्कार, जय भीम. तुमचं माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. कुठून हा दादा? कुठून हा तुम्ही?
तुमचं माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. लाईक करा. कुठून आहात तुम्ही दादा? तुम्ही कुठून आहात? हॅलो, तुम्ही कोण, कुठून? हा, नीट बोला ना, नीट बोला. ओके, गलत नका बोला. तुमचं नाव का आहे? तुम्हाला कुंकू दिसत नाही तर काय दिसतंय मग? कुंकू बोललो. का बरं नाही लावत? नीट बोला, नाही तर मी लाईव्हला ब्लॉक करून देईल तुम्हाला. कुठून हा तुम्ही अगोदर सांगा पहिलं. देवा भाऊ बोलताय का? ID बदलली, नाव बदललं, देवाच्या जागी जय भीम टाकलं, बरोबर ना? जालना. कुठून, कोण जालना? नाव काय आहे? गाव जालना आहे. नाव, तुमचं नाव जालनाच आहे का? <laughs> सॉरी बरं का. तुमचं नाव काय आहे सांगा. आधी कधी आले होते का माझ्या लाईव्हवर? ओळखत नाही तुम्ही, नवीन हा ना माझ्या लाईव्हवर, बरोबर? अच्छा, ठीक आहे.
लाईक करून द्या. लाईक करा, सबस्क्राईब घ्या नवीन हा तर. ठीक आहे. हे कुंकू हेच लावते ना? हे चालणार नाही का? कुंकू लावत जा, कुंकू लावत जा. तेच कुंकू आहे. सबस्क्राईब घ्या चॅनलला, लाईक करून द्या. हम्म. मग हेच लावते मी. तुम्ही बाई आहे की दादा आहे, मला काही समजना गेलंय. तुम्ही बाई हा की दादा हा, मला समजत नाही, सांगा तर. बाई हा की दादा हा? मला अग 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 असं का बोलायला मला तुम्ही? हं? नीट बोलता येत नाही का? तुम्ही बाई हा की दादा हा की ताई हा? कोण हा? बोला, सांगा लवकर. काय झालं? बोलणं बंद झालं. असं दुसऱ्याच्या बायकोला अगं अगं बोलून चांगलं वाटतं का? तुमच्या घरात कोणत्या बाईला बोललं तर दुसऱ्यानं चांगलं वाटेल का? हां, काहीच वाटत नाही का जीवाला थोडंसं? द्या बोला, बंद का केलं बोलणं? बोला.
काय नाही, हे वरी कोणतरी कोण बाई होती की माणूस होता की, तो काय बोलतो बघा ना. अगं अगं, ते लिक्विड आहे सिंदूर, कुंकू लाव भांगेत. त्याला काय करायचंय? मी लिक्विड लाव का भांगेत कुंकू लाव की काही पण लाव, त्याला काय घेणं देणं आहे? घरच्या बायकोला सांग, लिक्विड लाव न सिंदूर लाव, कुंकू लाव का माती लाव. मला कशाला सांगतोय कुत्रा कुठला. त्याला बोलत होते आणि तो गेला. मग ते बोलायचं अधुरं सोडून गेला निघून. तेच विचार चालू होता. कसे कसे माणसं भेटतेत, हलकट कुठले. तुम्ही आले, तुमचे धन्य उपकार. आले तर लाईक करा, सबस्क्राईब करा की सबस्क्राईब नाही केलं तुम्ही. आणि हे घर फूल का आहे? मला हे चित्र समजत नाही. हे घर, हे घराचे आणि फुलची काय आहे? हं?
नमस्कार लाडोचे पप्पा, तुम्ही जर मोबाईल बघत असले तर हे मला एक जे भीम नावावरून कमेंट पाठवली ना, तुम्ही जरूर त्याला उत्तर देऊ शकता. लाडोचे पप्पा, तुम्ही जर मोबाईलवर बघत असते तर तुम्ही त्याला कमेंट पाठवून द्या. माझ्या मोबाईलवर कमेंट पाठवून सांगा. काय? जाय जाय. शेंगा खाते का?
मम्मी, शेंगा खाती.
फोडून देऊ का?
मम्मी, शेंगा खाऊ.
चावून खाय, चावून. मम्मी काय करायला?
मम्मी कांदा कराई.
हम्म?
दे जंगा.
इथं बस, देते, तिथं बस, बस उठ.
दे ना. Aku दे. दे ना. दवा.
बस ना आता, बस ना.
दे ना. दे ना. मम्मी.